नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे एकविरेला. तर आज खास कारण आहे, हे बघा, जय हनुमान गोविंदा पथक. आज पथकातली पोरं आज आलेत एकविरेला आपल्या टी शर्टची ओपनिंग करायला. एकविरेसाठी खास आलेत. तर आपल्या पथकातली सर्व पोरं आहेत इकडे. तर चला, आजची व्हिडिओ ही आपली एकविरेची असेल. आणि हे बघा, इकडे पथकातली पोरं आहेत. हे बघा, तिकडे पण आपली सर्व पोरं आहेत. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात. तर दाखवतो आम्हाला तुम्हाला कसं दर्शन होतंय ते. तर चला जाऊया आपण आता. हे बघा, इकडे एकवीरा आईच्या पायथ्याशी मंदिर आहे, बघू शकता. तिकडे पहिला दर्शन घेऊया, नंतर वरती जायला सुरुवात करू आपण. तर पहिला पायथ्याशी मंदिर आहे, तिकडे जाऊया. बघा, जय हनुमान गोविंदा पथकातील सर्व म्हणजे थोडीफार पोरं आले आहेत इकडे, आता दर्शन घेतोय. हे बघा, इकडे असा मंदिर आहे आईचं. हे बघा, बघू शकता, आपल्या पथकातील पोरं आहेत. हे बघा, आलोय आता एकविरेला. तर आता चाललोय. आता इथे पायथ्याशी आहे. आता इथून पायऱ्या चढायला सुरुवात करणार आहे. बघू शकता इकडे, हे बघा, इकडून असा वरती चढायला स्टार्ट करतोय. हे बघा, आता सुरुवात करतोय. तर हे बघा इकडे, हे बघा, आता इथून सुरुवात करतोय. हे बघा, आणि मस्त असा हिरवागार डोंगर आणि त्या डोंगराच्या मधून चालतोय. हे बघा, मस्त हिरवगार वाटतोय बघा.
हे बघा, इकडे मस्त असा सुंदर असा वातावरण आणि सर्व घरं. आणि इकडे बघा धुके बघा, डोंगराच्या मध्येच धुकं आहेत. आणि परिसर बघा कसला भारी वाटतं. बघा पब्लिक कशी चालते आपली इकडे. इकडे बघा, इकडे अशी दुकानं लागलेत. हे बघा, आणि अशा पायऱ्या आहेत वरती चढायला. अजून काय काय दुकानं अजून खुलले नाहीत. बघा इकडे अशी दुकानं आहेत, हार फूल अगरबत्ती वगैरे सर्व. लाईनीशीर सर्व दुकानं आहेत. बघा इकडे ओटी घेऊन चाललोय आणि आपल्या जय हनुमान गोविंदा पथकाची टी शर्ट आपल्या एकविरा आईच्या दर्शनासाठी घेऊन आलोय. हे बघा इकडे असे मंदिर आहे बघा इकडे, आणि हा मंदिरा बाहेरील परिसर हे बघा. आणि इकडून आपली अशी आपली पब्लिक चालली आहे आता दर्शनाला. तर हे बघा आईच्या दर्शनाला आलो आहे. तर हे बघा, आणि इकडे आपली सर्व जय हनुमानची पब्लिक. आणि बघा बघू शकता इकडे बघा, काहीच वेळात आपला आता आईचं दर्शन होईल इकडे. आणि बघा इकडे असे डोंगर, हे बघा बघू शकता इकडे. बघा अशी लाईन आहे.
केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं, ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम्
बघा इकडे असं दर्शनासाठी
त्वमानन्दमय ब्रह्ममय
असे बॅरिगेट आहेत बघा.
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि, सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति.
आणि तिकडे आपल्याला लास्ट दर्शन करायचं आहे. बघा इकडे आपली पब्लिक सर्व लाईनीत उभी आहे.
हे बघा. इकडे फायनली आता दर्शन होत आहे आईचं. बघा, फायनली दर्शन झालंय. इकडे बघू शकता, फायनली आपलं दर्शन झालंय. इकडे आपली सर्व गोविंद पथकातील मुलं आणि फायनली आपलं आईचं दर्शन झालंय. इकडे बघा, बघू शकता, आपली टी शर्ट घेऊन आलेलो दहीहंडीची. इकडे आपलं दर्शन झालंय. इकडे आता फोटो सेशन चालू आहे आणि फायनली दर्शन झालंय. तर आपण एकविरेला आलेलो खास करून आपली गोविंदाची टी शर्ट त्या आईच्या दर्शनासाठी घेऊन आलेलो. दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो, तर यावर्षी पण आलो घेऊन. थांब. आपल्या जय हनुमान गोविंदा पथकाचा आता टी शर्टचं अनावरण होणार आहे. तर हे बघा, इकडे बघू शकता, पुतळा ठेवलाय. हे बघा, आपल्या दादाच्या हस्ते आता टी शर्ट. जय जय श्रीराम, जय श्रीराम. तर बघा, आपल्या दादाच्या हस्ते आता टी शर्टचं ओपनिंग होणार आहे. तर हे बघा, इकडे आपला रुपेश दादा आहे. तर त्याच्या हस्ते आपल्या टी शर्टचं अनावरण होणार आहे. तर बघू शकता.
तर इकडे आपल्या गोविंदा पथकातील सर्व खेळाडू
आपण रुपेशाचा सत्कार करायचा छोटासा आणि त्यानंतर लगेचच आपण आपल्या टी शर्टचं अनावरण करणार आहोत.
आणि इकडे तर इकडे बघा टी शर्टचा आपल्या अनावरण होणार आहे. तर बघा बघू शकता आपल्या जय हनुमान गोविंदा पथकाचा इथून आपल्याला दादासाठी थोडी छोटीशी भेट म्हणून आपण एक
आभार व्यक्त.
फ्रेम देणार आहे दादाला. तर आता दादाचा आपला सत्कार करतायत, बघू शकता.
जोरदार टाळ्या वाजवतो सर्वांनी. गेली 17 वर्ष आपल्या पथकाच्या पाठीशी उभे असलेले श्री रुपेश रामाभाऊ मालुसरे म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके दादा, हे आपल्याला गेली 17 वर्ष आपल्या
आपल्या दहीहंडी गोविंदा पथकाचे हनुमान गोविंदा पथकाचे अध्यक्ष विजू गुरव सत्कार करत आहेत. आणि तर असे आता
टी शर्टचे प्रायोजक आहेत.
दादाचे आपण
दरवर्षी आपण जे टी शर्ट घालतो ते आपल्याला दादाकडून मिळतं.
दादाला एक फ्रेम म्हणून आपण
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. खूप खूप धन्यवाद रुपेश दादा.
तर बघा फ्रेम म्हणून आपण इकडे फ्रेम म्हणून आपण तर बघा आपण दादाला एक जय हनुमान गोविंदा पथकाकडून एक थोडस भेट म्हणून वस्तू दिलेली आहे आपण फ्रेम.
यानंतर लगेचच आपण आपल्या 2025च्या टी शर्टच्या अनावरणाच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. ज्या क्षणाची आपण सगळेच आतुरतेने वाट बघत होतो, तत्पूर्वी
आणि आता आपल्या टी शर्टचं अनावरण होणार आहे. तर दादाच्या हस्ते आपल्या टी शर्टचं अनावरण होणार आहे.
जशी आपण दहीहंडीच्या सणाची वर्षभर वाट बघतो, तसंच आजचा हा दिवस जो म्हणजे टी शर्ट अनावरणाचा त्याची आपण वाट बघत असतो, तो आज आलेला आहे.
तर
आणि त्या क्षणाची आता आपण सुरुवात करतोय आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रकारचं टी शर्टचं अनावरण होणार.
आता दादाच्या हस्ते आपल्या टी शर्टचं अनावरण होणार आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्या टी शर्टसाठी.
तर बघू शकता टी शर्ट अनावरण सुरू होणार आहे बघा.
1, 2, 3.
तर बघा अशा प्रकारे आपल्या टी शर्टचं अनावरण झालं आहे. हे बघा, तर बघू शकता आपल्या जय हनुमान गोविंदा पथकाचं या वर्षीचं 2025चं टी शर्ट हे असं असणार आहे.
खूप खूप धन्यवाद रुपेश दादा. यानंतर मी
हे बघा, आणि आपला हा रुपेश दादा आहे. हे बघा बघू शकता.
रुपेश दादांना विनंती करतो की
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खूप खूप धन्यवाद. आज या ठिकाणी जय हनुमान गोविंदा पथकाच्या टी शर्टच्या उद्घाटनासंदर्भात एक अप्रतिम असा कार्यक्रम आपण सर्व गोविंदांनी आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे विधानसभा प्रमुख श्री कैलासजी येरुणकर साहेब, शिवसेनेचे शाखा प्रमुख राजेशजी साळकर, भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे उपाध्यक्ष श्री दत्ता जाधव, या वॉर्डचे महामंत्री श्री दिनेश पांगळकर, माझे परममित्र श्री पंढरीनाथ यादव, तसेच कटक काका, कोलती काका, संजीवनी हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष श्री कदम साहेब, या जय हनुमान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक आमचे परममित्र श्री विजय प्रल्हाद राणे, विकी, या संजीवनी सोसायटीमध्ये राहणारे आमचे मंगेश नार्वेकर, सुमित तरण, आपल्या सर्वांचं नाव या ठिकाणी घेता येणार नाही, परंतु आज या ठिकाणी एक अतिशय छान असा या टी शर्टच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. जय हनुमान गोविंदा पथकासोबतचे ऋणानुबंध अनेक वर्षापासूनचे आहेत आणि हे ऋणानुबंध अधिक दृढ होत अशी या बजरंगबली चरणी प्रार्थना करतो. गेल्या वेळेला दादरला फुल मार्केटमध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि जय हनुमान गोविंद पथकाच्या सर्व गोविंदांनी 8 थराची सलामी त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न याची देही याची डोळा पाहण्याचं सौभाग्य त्या ठिकाणी आम्हाला लाभलं आणि तो 8 थराचा प्रयत्न होत असताना एक गोष्टीची निश्चित स्वरूपात जाणीव होती की जरी आज हा प्रयत्न यशस्वी झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये हा प्रयत्न 100% यशस्वी होणार म्हणजे होणार.
याचं कारण आहे जय हनुमान गोविंदा पथकामध्ये असलेली जिद्द, त्यांच्यामध्ये असलेली चिकाटी, त्यांच्यामध्ये मेहनत करण्याची असलेली क्षमता, यामुळे हे शक्य होतं आणि तुमच्यामध्ये असलेलं संघटन कौशल्य. मित्रांनो, यावेळेला 8 थर लागतील याची आम्हा सर्वांना खात्री आहेच, परंतु हे थर लावत असताना आपल्यासोबतचे जे बाळगोपाळ आहेत त्यांची सुद्धा आपल्या सर्वांना काळजी घ्यायची आहे आणि ती काळजी तुम्ही प्रत्येक वर्षी घेता हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. परंतु आपला सण, आपला उत्सव, आपली ही परंपरा जतन करण्यासाठी आपल्याकडून जे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत हे प्रयत्न असेच याही पुढे सुरू राहून देत. मला या ठिकाणी येऊन नेहमी एका गोष्टीचा अभिमान वाटतो की आपली जी हिंदुत्वाची धगधगती मशाल आहे ती या ठिकाणी पेटवण्याचं, ती ज्वलंत ठेवण्याचं काम आपण सर्वांनी सातत्याने केलेलं आहे. यासाठी सुद्धा आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. ही हिंदुत्वाची मशाल अशीच याही पुढे धगधगती ठेवा, कारण आपला धर्म, आपला देश, आपला प्रांत याच्या पुढे दुसरं काही नाहीये. हेच महत्वाचं आहे आणि हेच आपल्याला येणाऱ्या पिढ्यांना सांगायचंय, या बालगोपाळांना सांगायचंय, हे आपल्याला जतन करायचंय, आपली संस्कृती जतन करायची आहे आणि ही संस्कृती आपण निश्चित स्वरूपात जतन कराल, त्याचं रक्षण कराल याची आम्हा सर्वांना खात्री आहे. मला या ठिकाणी बोलवलं, आम्हा सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी जे स्वागत केले त्याबद्दल मी मनापासून जय हनुमान गोविंद पथकाचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि या गोकुळाष्टमीला आपण 8 थर लावाल यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.
बघा मंडळी, फायनली आपलं दर्शन झालं आहे आणि आता आपली व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.